स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तलाठी पदभरतीबाबत महत्त्वाची मोठी अपडेट आहे. विद्यार्थी मित्रांनो, अपडेट अशी की तलाठी पदभरती परीक्षा आदिवासी बहुल मित्रांनो तेरा जिल्ह्यातील निवड या यादीबाबत मित्रांनो प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. तर याचा निकालाबाबत मित्रांनो ही महत्त्वाची अपडेट आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये संपूर्ण माहिती येऊन जाईल. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तुम्हाला तर मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खालील लाल बटनावरती क्लिक करा, फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे. म्हणून एकही विद्यार्थ्यांचं चुकता कामा नये. सर्वांनी ताबडतोब खालील लाल बटनावरती क्लिक करायचे, फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर बघा मित्रांनो, अपडेट अशी आहे, दोन हजार उमेदवारांचं मित्रांनो भवितव्य या ठिकाणी अंधांतरी आहे. आता कशा प्रकारे मित्रांनो संपूर्ण माहिती बघायची आहे. तर बघा, राज्यातील मित्रांनो बहुचर्चित तलाठी परीक्षेतील तेवीस जिल्ह्यामधील मित्रांनो उमेदवारांची निवड व प्रतीक्षा यादी तेवीस जानेवारीला मित्रांनो रात्री उशिराने भूमी अभिलेख विभागाने जाहीर केली असून चालू आठवड्यापर्यंत मित्रांनो संबंधित उमेदवारांना नियुक्तीपत्र मित्रांनो वाटप करण्यात येणार आहे. मात्र आदिवासी बहुल मित्रांनो तेरा जिल्ह्यांमधील निवड यादी तयार करण्याचे काम संबंधित जिल्ह्यातील मित्रांनो निवड समितीमार्फत त्या ठिकाणी सामान्य प्रशासन विभागाच्या पुढील आदेशानंतर करण्यात येणार आहे. म्हणजेच काय मित्रांनो, तर ते तेरा जिल्हे, ते तेरा जिल्ह्यांच्या मित्रांनो निवड यादीबाबत मित्रांनो प्रश्न निर्माण झाले की यांचा निकाल कधी लागेल, विद्यार्थ्यांनी प्रतीक्षा की सर निकाल कधी लागेल, निवड यादी नंतर प्रतीक्षा यादी कधी जाहीर होईल, असा प्रश्न विद्यार्थ्यांना पडलेला आहे. आता बघा मित्रांनो, यामध्ये काय सांगितलेलं तर पुढील आदेशापर्यंत मित्रांनो करण्यात येणार आहे. त्यामुळे ह्या तेरा जिल्ह्यांमधील तलाठी बनण्याचं स्वप्न पाहणाऱ्या सुमारे मित्रांनो दोन हजार किती मित्रांनो सुमारे दोन हजार उमेदवारांचं भवितव्य तुर्तास तरी मित्रांनो अंधांतरीच्या ठिकाणी असल्याचं स्पष्ट झालेलं आहे. राज्यामधील तेवीस जिल्ह्यातील उमेदवारांची निवड आणि प्रतीक्षा यादी तयार करण्यात आली आहे. त्यानुसार एक फेब्रुवारीपासून निवड यादीतील उमेदवारांची वैद्यकीय कागदपत्रे, चारित्र्य पडताळणी सुरू आहे. तलाठी भरती परीक्षेसाठी साडे अकरा लाखांपेक्षा जास्त उमेदवारांनी अर्ज भरलेले होते. छाननी अंती मित्रांनो चार हजार चारशे सहासष्ट जागांसाठी दहा लाख एक्केचाळीस हजार सातशे तेरा अर्ज या ठिकाणी प्राप्त झाले होते. त्यापैकी प्रत्यक्षामध्ये आठ लाख चौसष्ट हजार नऊशे साठ उमेदवारांनी ठिकाणी मित्रांनो जर तुम्ही बघितला तर या ठिकाणी परीक्षा दिली आहे आणि परीक्षा झाल्यानंतर उमेदवारांकडून मित्रांनो हरकती, आक्षेप मागवणे, त्यांचे निराकरण आदी प्रक्रिया ठिकाणी पूर्ण करून तलाठी भरती मित्रांनो परीक्षेची गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. आणि भरतीचा जो पुढील टप्पा आहे तो मित्रांनो तेवीस जानेवारीला या ठिकाणी रात्री उशिरा राज्यातील तेवीस जिल्ह्यांमधील निवड यादी आणि प्रतीक्षा यादी ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आली होती. आणि या तेवीस जिल्ह्यांमधील निवड यादीत राखीव, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती अ, भटक्या जमाती ब, भटक्या जमाती क, भटक्या जमाती ड, विशेष मागास प्रवर्ग, इतर मा इतर मागास प्रवर्ग आणि मित्रांनो आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक अशा विविध मित्रांनो प्रवर्गातील सुमारे दोन हजार पाचशे सव्वीस उमेदवार आहेत. आणि ह्या उमेदवारांची मित्रांनो वैद्यकीय तपासणी, कागदपत्र पडताळणी, चारित्र्य पडताळणी आणि परीक्षेला जाताना उमेदवारांनी जो अंगठा यंत्रावर दिला आहे, निवड झालेल्या उमेदवारांचा आणि आणखी एकदा अंगठा घेऊन परीक्षेला ठिकाणी बसलेला आणि निवड झालेला उमेदवार तोच आहे किंवा नाही हे कसे आदी प्रक्रिया मित्रांनो अंतिम टप्प्यात आहे. यापैकी पडताळणीत संबंधित उमेदवार गळाल्यास तातडीने प्रतीक्षा यादीतील उमेदवाराला निवड समिती पाचारण करत आहे. ही सर्व प्रक्रिया मित्रांनो होऊन पुढील आठवड्यापासून नियुक्तीपत्रांचे वाटप करण्याचे नियोजन आहे. म्हणजेच पुढील आठवड्यापर्यंत मित्रांनो नियुक्तीपत्र सुद्धा तुम्हाला ठिकाणी मिळणार आहे. नंतर बघा मित्रांनो, आता सर्वोच्च न्यायालयात म्हणजे ही याचिका दाखल करण्यात आली आहे, त्याचा देखील नेमका काय प्रमाण आहे पेसा निर्णयाबाबत. तर बघा, सर्वोच्च न्यायालयामध्ये अनुसूचित क्षेत्रातील म्हणजेच मित्रांनो पेसा कायदा लागू आहे. सतरा संवर्गातील सरळ सेवा पदभरती अनुषंगाने याचिका दाखल करण्यात आली आहे. आदिवासी बहुल मग त्यामध्ये ठाणे, पालघर, पुणे, चंद्रपूर, गडचिरोली, अमरावती, यवतमाळ, नांदेड, नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार, नगर या मित्रांनो तेरा जिल्ह्यांमधील एक हजार नऊशे अडतीस उमेदवारांची निवड यादी अद्यापही जाहीर केलेली नाही आहे. या जिल्ह्यांमधील निवड प्रतीक्षा यादी सामान्य प्रशासन विभागाच्या आदेशानंतरच प्रसिद्ध करण्यात येणार आहे. त्यामुळे या उमेदवारांचं भवितव्य सध्या तरी मित्रांनो अंधांतरीचं देखील राहिलेलं आहे. म्हणजेच काय मित्रांनो, तो पेसा जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत मित्रांनो निवड यादीचं देखील जाहीर होत नाही आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आता पेसाच्या निर्णयाची तारीख तुम्हाला माहिती पुढील तारीख देखील देण्यात आली आहे. त्या दिवशी जर या ठिकाणी मित्रांनो फायनल डिस्पोजल आला तर तुमचा निकालाचा ठिकाणी मार्ग मोकळा होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ही महत्त्वाची अपडेट होती. अपेक्षा करतो तुम्हाला ही अपडेट आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.